उद्घाटन याचे करतो, माटी बांधतो.
त्यामध्ये काय काय वापरलं जातं सांग जरा.
अरे का ह्या ह्या कौंडाळा वापरले जातो. त्याका तिरडे, हरणं, कांगलं,
आता आम्ही चाललोय गणपती घ्यायला. हा बघा आमचा पाट गणपतीचा.
कानार घालून.
मित्रांनो आमची सकाळ बघा, सुंदर अशी सकाळी बघा, कसं वाटतंय वातावरण. असंही बघ गे बोलायता अजय, अजय बोलायता. हे बघा इथे पाहू शकता बिचारा माझा अजय भाऊ. लाईट गेली काय रे? माझा भाऊ इथे वायरिंगची कामं करतोय. अरे चलात रे, काय नाही आता, काय आहे उघडा तर तू उघडाच राहतोस, करणार काय? अजून डोळ्यात माझ्या झोप आहे. आपल्या कामाला गेलाय, अजयला सुट्टी आज, तो अजय बाकीची कामं सगळे आटपून येतो. मला पण आता बॅग भरायची, व्हिडिओ एडिट करायचे, अपलोड करायचे. बघू कसं काय करतात. पप्पा येत आहेत, सो परत मला गाडी घेऊन तिकडे जायचं आहे कुडाळला. तिकडनं परत आम्ही ट्रिपल सीट येणार पाटात. बघू पाऊस पण थोडाफार पडला, 3 दिवस मिळाला पण पाऊस नव्हता बिलकुलच, नापास गेलेला. आता आज सकाळी पडतोय पाऊस, थोडाफार पडत होता, पडलेला पाऊस थोडाफार पडत होता. आजचा ब्लॉग कसा होता बघूया आपण. सो आता माझी झालेली आहे आंघोळ. ओके, तर आंघोळ झाली, आता मी बॅगा भरतोय. बॅगा कशा, हे ना खतरनाक बॅग आहे, एक नंबर बॅग आहे, एवढं स्टोरेज आहे ना. बट सीन काय की बॅग लय जड होते खूप, म्हणजे खूप. ही आता मी जी आणली ना, नाही म्हटलं तर 30 किलोची बॅग झाली, नुसती 30 किलोची बॅग. मी कशी बशी आणली. मग दर्शनला सांगितली की ही पण बॅग आण, म्हणजे आता डिवाइड होईल, ते हातून घेतलं हे लय वजन होते बेकार. तर आता मी आता पाटात जाणार आहे, कदाचित पाटावरनं मी म्हणजे माझ्या घरातून काकाकडेच जाईन. 5 दिवसाचा गणपती, 5 दिवसाचा गणपती करून येणार. सो त्यानुसार मी इथून कपडे इथे ट्रान्सफर करणार, जे नको आहेत त्या ह्याच्यात टाकणार, ही बॅग इथे ठेवणार आणि ही घेऊन जाणार जे आवश्यक गोष्टी आहेत त्या. चलो मी आता पॅकिंग करतो, ससा ससा आणि फुसू फुसू करून पॅकिंग करतो. मला माहीत नाही तुम्हाला दिसतंय की नाही, बट मी दिसतोय तुम्हाला खूप झालं. कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले मला हे.
मित्रांनो पाहू शकता इथे माझा मोठा मामा काय करतो मला सांग जरा इन डिटेलमध्ये आपण.
काय करतो हे उद्घाटन याचे करतो, माती बांधतो.
त्यामध्ये काय काय वापरलं जातं सांग जरा.
अरे का ह्या ह्या कौंडाळ वापरले जातो. त्याका तिरडे, हरणं, कांगलं, शरवण.
हे पांढरे हे कसले पानं तर कोणतं आहे?
हे शरवड शरवड शरवड.
अच्छा, हे फक्त डिझाईनसाठीच आहे ना, म्हणजे चांगलं दिसायला की शास्तीर आहे की शास्तीर आहे काय?
हा चांगला दिसायला. हो, चांगला दिसायला ह्या बाकी येताना ह्या व्हयात डॉग नुसते आंब्याचे टाळ भरतं, पण मी कसो सगळा फिरते नंतर माका तरेतरेचा गावता.
या मध्ये मध्ये हो, या ऐकणार नाही पोर.
नुसता सगळा आता तुका ही व्यवस्थित घटना गावच नाही.
होय, हे बघा कसं विविध प्रकारचे हे आहेत. हे सगळे डिझाईन पर्पज आहेत.
अरे खालते ठेके अगो फुला खंय घालतलो ह्याका होय मा
बघा, कसले मस्त मस्त आहेत बघा. ह्याला पण लटकवला पाहिजे असा करून एलियन सारखा.
आता होती हय ठेवते फुला ठेवते फुला कळ्या
तर आमचं ऑलरेडी हे दोनच पिलर, काय माहीत काय करणार आहे, काय खरं नाही वाटत आहे मला, पण होईल कसं तरी होईल, तुटकं मुटकं काय होईल. बघा ही आमची माती, इथे सगळं असं ते सगळे बनवणार आणि असं इथे लावणार सुंदर अशा प्रकारे.
हे मधलं सेंटर हो, मधलं सेंटर फक्त इथे लागणार.
हां पकडू, त्यामुळे दिसतोय ना इथूनच. 1 2 3.
आता कसं असतं?
हा बा तोच आहे वर, मध्ये मध्ये पुढे घे, थोडा हात पुढे घे.
हा
या या इकडे बघ, माझ्याकडे घ्या.
हा गणपती टाकले तो होता.
हा तो सेंटर आहे, सेंटर तो पुढे पुढे मधोमध, तो नाही पुढे सेंटर पाहिजे ना.
आजच आम्ही ॲक्च्युली आजच गणपती आणणार आहे. आपल्या I think 1 वाजता येईल आणि मग त्यानंतर टेम्पो घेऊन गणपती आणणार.
आणि इथे ठेवणार साईडला, आणि उद्या त्याला वरती त्याला स्थानापन्न करणार. ओके, असं आहे. दरवर्षी तर असंच करतो आम्ही. हा तर मोठा मामा आहे ना, आज ह्याचं सगळं हे करणार आहे. म्हणजे हे ॲक्च्युली यूज करायचं शास्तीर आहे ते नाही माहीत मला, बट ॲज अ म्हणजे एकदम सुंदर दिसण्यासाठी ते सगळं सजलं ना, तुम्हाला दाखवेन मी व्हिडिओमध्ये, एवढं सुंदर दिसणार. विविध प्रकार पानं बघा, विविध प्रकारचे कलर, त्यांचं कॉम्बिनेशन आहे ना, किती सुंदर वाटेल तुम्हाला माहीत, दाखवेनच मी मला, किती खूप सुंदर वाटणार आहे गोष्टी. असं बघूया आपण, स्टेट ठेवून त्यासाठी.
हे बघा किती कष्ट करतो आम्ही बघा. ऑल अबाउट माय मॅनेज, सगळे आमचे उघडे कुंभार आहे. हे बघा, हे बघा आमची माती तयार झालेली आहे अशा प्रकारे सुंदर सुंदर पाहू शकता. आणि बाजूने आपण झालर मारलेली आहे. हा आमचा गणपती बघा सुंदर. ते खाली लाइटिंगचं काम देखील चालू आहे.
अजय भाई मारतोय.
अजय भाई, अजय भाई वेल्डिंगवाला, अजय भाई सोलारवाला. मामा हडे. तर गायजांनो पाहू शकता तुम्ही आमची झालेली आहे माती तयार. मी मग माठा माठा बोलत होतो. <laughs> हे बघा आमची झालेली आहे, बाहेरून आम्ही झालर मारलेली आहे मस्तपैकी, किती सुंदर दिसते. आता लाइटिंग सोडल्यावर ते अजून त्याच्या आतमध्ये, ह्याच्या आतमध्ये एक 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 अशी लाइटिंग सोडणार आहे. एक नंबर पार असे तिच्या मायला खतरनाकच करून टाकणार. अजून तरी आमचे पिलर ते बाकी आहेत. हे झाले ना बघा तुम्ही, नाही ना सगळं पांढरं पांढरं वाचलं नाव, एक नंबर खतरनाक वाटणार आहे. म्हणजे विचार करा, आमचं डेकोरेशन दरवेळी एकदम युनिक असतं. 4 पिलर उभे उभे केले, आमचं डेकोरेशन डन. पाहू शकता लाइटिंगचं देखील काम चालू आहे. हे बघा इथं लाइटिंगचा कॉन्टॅक्ट दिला आपण, ओरिजिनल ओजी आणि मेहनती ज्या व्यक्तीने एकट्यानेच फक्त ITIमध्ये पूर्ण प्रॉपर मन लावून अभ्यास केला आहे, ओके, त्या ह्या व्यक्तीकडे कॉन्टॅक्ट दिला. बाकीच्या आहे ह्या घरात एक जो आहे तो साला बोगस फ्रीज रिपेअर करत बसणारा, फ्रीजचा ITI करणारा माणूस, तो बोलण्यातच गेला. पण मेन हाय सगळं करतो, लाइटिंगचं सगळं एकदम खतरनाकवाला माणूस आहे. आता सगळे हे करणार आहे आणि गणपती आता आणायला जाणार थोड्या वेळात. जर मग पप्पांचा कॉल नाही आला तर मी जाईन आणि गणपती आणणार आहे, आणि नंतर त्यानंतर बाकीचं डेकोरेशन आपल्याला पूर्ण करायचं आहे. टाळ्या टाळ्या. <laughs>
हे पप्पा किती होत आहे?
त्यांना टाइम अजून हे ते विलावडेला I think time लागणार, पप्पांना टाइम लागणार. सो आता आम्ही चाललोय गणपती घ्यायला. हा बघा आमचा पाट गणपतीचा,
कानार घालून येईल.
आणि होतो पडतो घेऊ नको.
पाट पुसाची तयारी चालू आहे. चला ए कच्चा वरती घ्या का घेऊन गेले मॅडम.
बाहेर काढू. ते चल म्हणत्या.
चला
अरे बोलायला ना नुसतं फॉर्मॅलिटी मॅड नको येऊ.
ओव्हर ऍक्टिंग बाबा काय रे.
पडवळाचा.
गेला
कुठे काय तो चल जा, गाडी जागा नाही हा. चल.
अरे खूप जागे अरे असं ते खूप हो पुराच नाही का नुसतं
हो, नाही रे जागा पुराची.
मेला ये
काय काय तुम्ही
गाडी घेऊया आपण. तो नाही आहे ना तो बाबा, माणसात नाही तो सध्या. फोटो खेका काढले. हाय गाईस, चढ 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 आणि माका वरती हात दे बाबा. हे घालतो नाही करा, तो भरोसा नाही मला. त्यांनी गाडी स्टार्ट केली आता. तो बघणार नाही तो मागे पुढे ताप. आम्ही पोचलेलो आहे शाळेत, गणपती शाळेत. आता ट्रक देखील आलेला आहे या ठिकाणी. पाटावरून अंदाज आला आमचा गणपती केवढा मोठा असेल. जे तुम्ही पाहिलं असेल ना व्हिडिओ, त्याच्यामध्ये किती गणपती होते. आता सगळे गेले, बहुतेक गेले. एक नंबर दिसतो, एक नंबर. ओरिजिनल शालू घातले ना, तर हे घातले धोतर, शाल पण मस्तच आहे, एक नंबर दिसतोय. तर मित्रांनो आम्ही गणपती आणि टेम्पोमध्ये ठेवलेला आहे. मग तू मध्ये येतोस तुला गाडी.
माती म्हणजे माती माझी ती हात असं धरलं असं का उपयोगाचं ना, उंच धर.
अरे यार बरोबर आहे, तुला गाडी चालवता येत नाही बोलतो रे. आता आम्ही चाललोय घरी, पाठून टेम्पो आहे.
पाय बाजूक कर बुटाची.
काय म्हणता मागून चल बाबा,
हो पुढे जा आधी, पुढे जा जेव्हा.
चल चल पुढे चल पुढे चल पुढे जाऊ. मामा बोला पुढे जाऊन पुढे जाऊया आपण. काय बोलतो भाई? टेकवतो भीती वाटतं मागा.
साधी बोली राधा, साधी बोली राधा, साधी बोली राधा, गणपती बाप्पा
आम्ही पोहोचलेलो आहे आता आमच्या घरी. आता आम्ही करणार आहोत, बाहेर काढणार आहोत आमच्या गणपतीला. माणसं जमा कर मामा, चल पब्लिक बोलो, पब्लिक बोलो, पब्लिक बोलो.
अरे काय हा? मग फोन होतो.
काय बोलते बाय? मार्शल तो उतरवतं काम चालू आहे. एकटाच फिरवतो तो.
अरे
गणपती आलेला आहे.
आणि आमच्या असे सवंगडी आहेत.
सवंगडी धन्यवाद यार. हे त्याचा हे घे,
बॉडी बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी दाखव.
त्याचा हे कर ना बाबा, हे करतात हे, ते काय म्हणतात ते करतात नाही का ते, त्याने पुष्पगुच्छ देऊन काय करतात ते करूया.
लवकर जाऊन.
मारा जा, जा घराकडे. बाबा साईड हो बाबा, आता या साईड हो.
ए बाबा, आता गणपती तुमचा आता उपयोग नाही अडे. चला, झाला काम झाला, चला आता पप्पा याद करते, चला घर खाली झालं, चला पटापट.
जा चला निघा चला, फक्त उद्या एकदा. <laughs> सो मित्रांनो चला मी निघतोय. पप्पांची गाडी कणकवलीवरनं सुटलेली आहे. अशा प्रकारे केवढं जड आहे माहिती ती बॅग केवढी खूप जड आहे बाबा देवापर्यंत. चलो लेट चल गे मामी, निघते मी. हा अरे आमचं आलो.
आधी बॅग, काकांची बॅग असते कशी आपण ती आधी
अरे बॅग रिकामी केली तर तेवढंच वजन ना, ही पुढे घेणार ही मी. बघू आता, नाही तर मी बसनी येईन, बघू, नाही तर मी बसनी येईन मागून.
तरी पण काका गाडी चालवते ना. अरे हडे.
मम्मी सांगितलं ये म्हणून
येस येताल आता, येऊन जाताला मला.
घेऊन जाताला.
हा येऊन जातात ती, काय माहित, बघू तिच्यावर आता मी काय सांगू.
गावा गेला.
होय पालखी निघाली राजाची. चला मित्रांनो निघूया. काय काय होय येतं तर चल पटकन, येतं तर चल चल मग ये. मित्रांनो पोहोचलोय फायनली मी गुडा स्टँडला. हे बघा पप्पा इथे उभे. सो गाईज हे बघा आम्ही आलोय परत, मी आलोय परत घरी. हे बघा ट्रिपशी आलोय, त्यामुळे काय पाऊस पण होतो बघा, कसं भिजले सगळे. चला साफसफाई करू आम्ही सगळी साफसफाई करणे का है अपने को. बघा साफसफाई करू, पूर्ण फ्रेश होऊन परत मला परत कामाला बसायचं आहे. चलो, स्टे कनेक्टेड. ठीक आहे मित्र, जो वायफाय बोलत होतो ना जिओचा, हा बघा असा लावला आहे. थोडाफार इथे रेंज येते, नाहीतर ना हैराण झालो लावून लावून. बघतो आता पुन्हा एकदा लागतं. माझं काम सुरू झालं आहे. आईच्या गावात बाहेर बसता रेस्ट देवा.